आपण सगळेजण इथे गाडगेबाबाच्या पुण्यतिथीच्या मिसानं जमा झालो. गाडगेबाबाले अभिवादन करासाठी आपण आपल्या गावचे सगळेजण इथे जमा झालो. तर या प्रसंगी आपले विचार गाडगेबाबाच्या पुण्यतिथीच्या मिसानं आपले विचार आपल्याला इथे मांडायचे आहेत. आपला बंट्या हे आपल्या गाडगेबाबाबद्दल दोन शब्द बोलल.
आज गाडगे बाबा यांची पुण्यतिथी, त्या निमित्ताने इथं जमले आहे. झांगू आबा, जानकीराम मोठे बाबा, गणपत आबा, बंडूदा, गोलूदा, निखिल, गजानन भाऊ आणि सर्व गावकरी मंडळी. गाडगे बाबा यांचं पूर्ण नाव ढेपूजी झिंगराजी जानोरकर होते. त्यांनी गोरगरिबाची सेवा केली, शिक्षणाले महत्व दिलं, स्वच्छतेला महत्व दिलं. त्यांनी मोळी विका पर शाळा शिका असा संदेश दिला. धन्यवाद, धन्यवाद.
मस्त रे, मस्त बोललं गड्या पोरग हे. याच्या बाद आपले गजानन भाऊ हे दोन शब्द बोलतील. आज आपले विदर्भातले थोर संत गाडगेबाबा याच्या पुण्यतिथीच्या मिसानं आपण सगळेजण इथे जमा झालो. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले झांगो आबा, जानकीराम भाऊ, आणखीन गणपत आबा, गोल्या, बंड्या, इतके जमलेले सगळे गावकरी मंडळी. तर मित्रांनो, गाडगेबाबा याची पुण्यतिथी. हे गाडगेबाबा आपल्या विदर्भातले एक थोर संत. त्यांना आयुष्यभर लोकांना सांगितलं, कर्ज काढू नका, नवस सायास करू नका, पैसा खर्च करून तीर्थयात्रेला जाऊ नका, ते पैसा आपल्या लेकराच्या शिक्षणासाठी, आपल्या लेकराच्या भल्यासाठी खर्च करा. नवस सायास करू नका, कर्मकांड करू नका. हे गोष्टी ज्या आहेत हे खोट्या गोष्टी आहेत असं त्यांनी सांगितलं. गाव स्वच्छ ठेवा, लेकरायले शिकवा, गुराढोराचं संगोपन करा, असा संदेश त्यानं आपल्या याच्यातून काय म्हणते त्याला ते कीर्तनातून त्यानं असा संदेश दिला. ते गावोगावी फिरत, स्वच्छता करत आणि लोकायले जे आहे ते प्रबोधन असन, समाज जागृती असन, ते कीर्तनाच्या माध्यमातून करत. अशा गाडगेबाबाच्या पुण्यतिथीनिमित्त मी त्याले विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद. याच्या बाद आपले जानकीराम भाऊ हे दोन शब्द बोलतील.
आज गाडगे बाबा याची पुण्यतिथी आणि त्या पुण्यतिथीच्या मिसानं आपण सगळेजण या ठिकाणी जमा झालो. आपल्या गावचे लहान लेकरं असतील, हे मोठे माणसं, हे सगळे बाया मंडळी, हे ते सगळे या ठिकाणी जमा झाले. तर गाडगे बाबा हे आपल्या विदर्भातले एक संत, तुकडोजी महाराज झाले, गाडगे बाबा झाले विदर्भातले एक संत. ते आपल्या सामान्य माणसाप्रमाणेच अगोदर होते. तर त्याचे वडील हे व्यसनी होते. तर व्यसनामुळे त्याच्या घरी दारिद्र्य आलं, वडिलाचं लवकरच निधन झालं. त्यामुळे मग ते त्याच्या मामाच्या घरी, दापूर आहे त्याच्या मामाचं गाव, त्या मामाच्या घरी गेले. तर तिथे मामाचा जे कारभार आहे ते पाहू लागले. तर मामाच्या वावरात काम करणं, ढोरं वासरं आहे ते चारणं, हे सगळं कामं त्यानं केले. मग मामाच्या निधनानंतर ते मामाची जे जमीन गिमीन आहे ते सांभाळायची जबाबदारी त्याच्यावर आली. मामावर कर्ज होतं सावकाराचं, ते वावरातलं पीक काढून सावकाराचं कर्ज फेडत जायचं, पण तरी पण ते कर्ज काही फिटत नव्हतं. दरवर्षीचं पीक देऊनही कर्ज फिटत नव्हतं, दरवर्षी येणारं पीक देऊनही कर्ज फिटत नाही. हे लक्षात घेता गाडगेबाबानं ठरवलं की हे आपण पीक देतो दरवर्षी, मग हे तर कर्ज फिटायला पाहिजे होतं. कर्ज फिटलं असन तरी पण सावकारानं हे त्याच्या मामाच्या जमिनीवर कब्जा केला होता, ताब्यात घेतली होती. तर त्या सावकाराला धडा शिकवायचं काम हे गाडगेबाबानं केलं. आणि गाडगेबाबानं ठरवलं की आपल्यासारखे असे बरेचसे शेतकरी असतील, कास्तकार असतील, ज्या कास्तकार हे कर्जात असतील तर यायला कर्जातून बाहेर काढावं लागल, त्यासाठी समाज प्रबोधन करावं लागल, जनजागृती करावं लागल, असा विचार त्याने केला आणि त्याने आपल्या घरादाराचा त्याग केला. ते संत बनले आणि कीर्तनाच्या माध्यमातून लोकांमध्ये समाजजागृती करायचं काम त्यानं केलं. ते सुरुवातीला गाव स्वच्छ करायचे आणि रात्री कीर्तन करायचे. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला हे जे भजन आहे हे त्याचं आवडतं भजन होतं. प्रत्येक गावोगावी ते फिरायचे, गाव स्वच्छ करायचे आणि रात्री लोकांच्या डोक्यातले जे घाणेरडे विचार आहेत ते विचार स्वच्छ करायचे. असे संत गाडगेबाबा होते. त्यांनी शाळा काढल्या, धर्मशाळा काढल्या, रस्ते बांधले, तर सार्वजनिक विहिरी बांधल्या. आता अशा प्रकारे बरंचसं काम हे गाडगेबाबा यानं केलं. बंट्यानं जे सांगितलं मोळी विका पण शाळा शिका, हे संदेश गाडगेबाबांनी दिला. त्याचं म्हणणं होतं की लोकांना शिक्षण घेतलं पाहिजे, शिक्षण घेतल्यानं माणसाला सारासार विचार करायची शक्ती प्राप्त होते आणि अज्ञान दूर होते, असा संदेश गाडगेबाबांना आपल्या कीर्तनातून दिला. गाडगेबाबांना कधी कर्मकांड, ढोंग या गोष्टीला महत्त्व दिलं नाही. अंगात येणं, नवस करणं या गोष्टी खोट्या आहेत, चुकीच्या आहेत, असं गाडगेबाबांना आपल्या याच्यातून कीर्तनातून सांगितलं. गाडगेबाबा एक थोर संत होते. त्याचे धडे, त्याचे कीर्तन हे आज अभ्यासाले आहेत. गाडगेबाबाचं नाव हे आपल्या अमरावती विद्यापीठाले संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ म्हणून गाडगेबाबाचं नाव हे सरकारनं दिलं. असे गाडगेबाबा एक थोर संत होते तर मोठे माणसं होते तर या गाडगेबाबाचे विचार हे आपल्या सगळ्यांना आचरणात आणावं, डोक्यात घ्यावं असं मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि पुण्यतिथीनिमित्त त्याले विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.
जानकीराम भाऊनं लय चांगल्या शब्दातनी गाडगेबाबाबद्दल माहिती सांगितली. गाडगेबाबाचा जे काही संदेश आहे ते आपल्यापर्यंत पोहोचवला. याच्या बाद आपल्या गावचे झांगोआबा हे गाडगेबाबाबद्दल दोन शब्द व्यक्त करतील अशी मी त्याला विनंती करतो.
आज गाडगेबाबा याची पुण्यतिथी. या पुण्यतिथीच्या मिसानं जानकीराम असन, गजानन असन, ते बंट्या असन, हे
मस्त बोलले तर माय काही बोलायचं काम नव्हतं, पण गाडगे बाबा हे जे आहेत हे मी जवळून पाहिले. गाडगे बाबा आपल्या मंगरूळच्या जत्रेतनी त्याचे कीर्तन असे जत्रेच्या टायमाले जे नाथबाचं मंदिर आहे तिथे त्याचे कीर्तन असे. तर गाडगे बाबांना सांगितलं की कोणत्याही परिस्थितीत शिक्षण घ्या, शिक्षणाशिवाय पर्याय नाही हे त्यांनी सांगितलं. शिक्षणानं ज्ञान प्राप्त होते असं त्यांनी सांगितलं. कर्ज काढू नका, कर्ज काढून तीर्थयात्रा करू नका, सावकाराचं कर्ज काढू नका, भुकेल्या लोकाले अन्न द्या, तहानलेल्याले पाणी द्या, उघड्या नागड्याले कपडे द्या, अशा प्रकारचा संदेश गाडगे बाबांनी दिला. ते स्वच्छतेले महत्त्व देत जायचं, स्वच्छता ठेवा, सार्वजनिक स्वच्छता ठेवा अशा प्रकारचं त्याचं म्हणणं होतं. नवस सायास करू नका, देव हे मंदिरात नसून माणसात देव आहे असे ते म्हणत. गाडगे बाबा पंढरपूरले जायचे पण मंदिरात जायचे नाही. तर त्या जत्रेतनी जे बिमार असतील त्याले दवाखाना कर, तिची स्वच्छता कर, अशा प्रकारचे कामं हे गाडगे बाबा पंढरपूरले जाऊन करे. ते केव्हा मंदिरात गेले नाहीत. तर खराटा असन, झाडू असन, हे नेहमी त्याच्या हाती असायचा. त्यानं गोरगरिबासाठी धर्मशाळा बांधल्या, आता शाळा सुरू केल्या, वसतिगृह सुरू केले. तर कर्ज काढून लग्न करू नका, लग्नाने खर्च करू नका. आणि आपण तर मोठेपणा करतो आणि कर्ज करतो, लग्नानं खर्च करतो मरणाचा, मोठेपणा करतो आणि कर्ज करतो अंगावर. तर गाडगे बाबाने एवढं सांगूनही आपण त्याचं ऐकून नाही राहिलो. त्याचं आपण ऐकायला पाहिजे, पण आपण तसं ऐकत नाही. आपण लोकाले स्टँडर्डपणा दाखवतो, मोठेपणा दाखवतो आणि तसं आपण करतो. जातीभेद धर्मभेद हे करू नका असं त्यांनी सांगितलं, तरी पण आज जातीच्या धर्माच्या नावावर राजकारण सुरू आहे. जाती जातीचं जाती धर्माचं राजकारण इथे हे लीडर लोक करून राहिले. तर गाडगे बाबांनी सांगितलं देव हे माणसात आहे, तो देवळात नसून तो माणसात आहे असं त्यांनी सांगितलं. म्हणजे माणसात देव शोधणारा संत म्हणजे गाडगे बाबा होते. कर्मकांड असन, ढोंग असन, अंगात येणं असन, या गोष्टी गाडगे बाबाले मान्य नव्हत्या. आता आजकालचे जे ढोंगी साधू आहेत, जे लोकाले फसवतेत, पैसा लुबाडतेत, या लोकांच्या नांदी माणसानं लागायला नाही पाहिजे. गाडगे बाबाच्या विचारानुसार माणसानं चालायला पाहिजे. गाडगे बाबाच्या विचारानुसार जर माणूस चाललं तर माणूस आदर्श बनल. आणि आजकालचे जे ढोंगी साधू आहेत, जे महाराज लोक निघाले, तर यायच्या जर नांदी लागसान तर माणसाचं भलं होणार नाही, माणसाची फसवणूक होईल. म्हणून आपण गाडगेबाबाचे विचार आपण आचरणात आणाव, असं त्याच्या पुण्यतिथीच्या मिसानं मी या ठिकाणी तुम्हाला विनंती करतो आणि गाडगे बाबाले मी विनम्र अभिवादन करतो आणि या ठिकाणी थांबतो. मले इथे बोलाची संधी तुम्ही दिली त्याबद्दल मी सगळ्याचे आभार मानतो. धन्यवाद. तर आता या कार्यक्रमाचे आयोजक आपले बंडू भाऊ हे आभार प्रदर्शन करतील अशी मी त्याला विनंती करतो.
गाडगेबाबाच्या पुण्यतिथीच्या मिसानं या ठिकाणी सगळ्यांना विनम्र अभिवादन गाडगेबाबाला केलं. आजच्या या पुण्यतिथीच्या दिवसावर आपले गजानन भाऊ असन, जानकीराम भाऊ, झांगो आबा यायनं आपल्या भाषणातून खूप चांगले विचार हे आपल्यापर्यंत पोहोचवले. बंट्या पण मस्त बोलला. या सगळ्याचा मी आभार मानतो आणि हे कार्यक्रम इथे संपला असं जाहीर करतो.